हौसा का?
बोला की अण्णा.
अगं बघ, तूच माझी बहीण आहेस. काय झाले, रोपा लावाय का नाही माणसं मेना झाली ते.
हा मग?
मग जरासं आली तर बरं होईल.
नाही रे, आता जमणार मला.
अगं बाई, ही काय हाजरी बिजरी देतो तुला, नाही म्हणू नको. इथं का नाही त्या बहिणीच्या योजनेनं का नाही वैताग आलाय, माणसं कोण मिळून झाल्यात बायका.
हाजरी हाजरी केवढी देणार?
हाजरी आता काय 70 रुपये, 5 रुपये वाढवून देतो तुला.
बाबा, माझा भाऊ मुख्यमंत्री झाला इथं 1,500 रुपये आम्हाला चालू केले आणि ते 70 रुपयासाठी येऊ होय पावसात?
पावसात नाही, पाऊस नाही, मी तुला छत्री धरतो की खाली ये आणि नाश्ता बिष्टा आणि करतो, काहीतरी आणतो की करून उपीट पिपीट.
नको नको, मीच तुला 90 रुपये देतो, 20 ज्यादा देतो, 100 देतो, तूच ये माझ्याकडे कामाला.
म्हणजे तू पैसेवाली झालीस म्हणा आता.
पैसा म्हणजे भाऊ माझा मुख्यमंत्री आहे बा, 1,500 रुपये महिन्याला देणार मला.
अगं होय की तुझा भाऊ, मग जेव्हा पैसे येतील तेव्हा बघ की. इथं आता रॉब एकट्याने म्हणे खाली दिसते भाऊ आपा देऊ एकट्यानं, मला वाटते कंबर वर येणं झाली, मी एकट्यानं सगळा चिखल तोडला या.
मग आता मी काय करू, 70 रुपयासाठी तुझ्या येऊ काय शेतात राबायला?
असं हिथनं मागे इथे जेव्हा 50 रुपयाला राबत होतीस की माझ्या शेतात.
ते पहिला होतं, आता नाही बा, आता आम्हाला 1,500 रुपये द्यायला लागले.
नाही मग आता मग माणसं कुठे हुडका जाऊ मी आता ऐन टायमाला तू नाही म्हणालीस तर?
मग आता मी काय करू ते?
मग आता आडवा पडतो, या चिखलात आडवा पडतो आणि लोदावतो मग. हा.
मी काय नाही बाबा येणार 70 रुपये, मी नाही बाबा, आता 1,500 रुपये आम्हाला मिळणार आहेत महिन्याला.
तुझ्या बना बाटके, मला वाटलं तर असं काहीतरी करशील बघ तू. बना बाटके, ठेवतो.
ठेवतो.